अनेकदा जन्माने अंध असलेले किंवा काही कारणाने अंधत्व आलेली लोक आपल्याला दिसत नाही म्हणून निराश होतात. पण या उलट काही जण आपल्या अपंगत्वाची ढाल करून समाजाशी लोकांशी लढत एक आदर्श तयार करतात. त्यांची कामगिरी इतकी उत्तुंग शिखरावर जाते जी एखाद्या डोळस माणसालाही विचार करायला भाग पाडते. यापैकीच एक यशस्वी उद्योगपती म्हणजे श्रीकांत बोल्ला. जन्मतःच अंध असलेल्या srikanth यांनी आपल्या अपंगत्वाला दोष न देता कायम सकारात्मक विचार डोक्यात ठेवला आणि आपली वाटचाल केली. दृष्टीहीन उद्योगपती श्रीकांत बोल्ला यांच्या जीवनावर आधारित srikanth हा चित्रपट लवकरच भेटीला येतोय. यात अभिनेता rajkumar rao srikanth यांची भूमिका साकारणार आहे. जाणून घेऊयात srikanth यांच्या या सत्य कहाणीबद्दल. नमस्कार, मी रसिका शिंदे आणि माझ्यासोबत कॅमेऱ्यावर आहे साक्षात सावंत. तर 7 जुलै 1992 रोजी आंध्र प्रदेशच्या मच्छलीपट्टणम शहरातील सीतारामपुरम येथे जन्मलेल्या श्रीकांत बोल्ला हे लहानपणापासूनच अंध. त्यांच्या कुटुंबाची आर्थिक परिस्थिती तशी बेताचीच. महिन्याला 1600 रुपये कमवणाऱ्या कुटुंबात अंध मुलाच्या जन्माने अधिकच निराशा पसरली. कोणतंही मूल जन्माला आलं की घरात आनंद होतो, पण srikanthच्या जन्मामुळे त्यांचे नातेवाईक आणि शेजारील पाजारील लोक हिरमुसून गेली आणि त्यांच्या तोंडाला येईल ते बरळू लागली. अगदी srikanth यांना जीवानिशी मारून टाका असा वाईट सल्ला देखील srikanthच्या पालकांना काही निष्ठुर लोकांनी दिला. पण सर्व विरोध आणि चुकीचे विचार झुगारून srikanth यांच्या आई-वडिलांनी त्यांचा सांभाळ केला आणि त्यांना शिक्षणाच्या मार्गावर उतरवले. लहानपणापासून बोल्ला यांची अभियंता अर्थात इंजिनियर बनण्याची इच्छा होती. आपल्या स्वप्नांचा पाठपुरावा करण्यासाठी त्यांना विज्ञान आणि गणिताचं शिक्षण हवं होतं. मात्र अंध असल्यामुळे गणित आणि विज्ञानाचा अभ्यास करणं शक्य झालं नाही. अनेक शाळांनी त्यांना दाखला देण्यास नकार दिला. बऱ्याच शैक्षणिक संस्थांकडून नकार पचवल्यानंतर बोल्ला यांनी थेट आंध्र प्रदेशच्या उच्च न्यायालयात शिक्षणाचं नियमन करणाऱ्या कायद्यात सुधारणा करण्यासाठी एक अपील केलं, जेणेकरून अंध विद्यार्थी गणित आणि विज्ञानाचा अभ्यास करू शकतील. बोल्ला यांनी तो खटला जिंकला आणि त्यानंतर राज्य मंडळ शाळेत शिक्षण घेत गणित आणि विज्ञानाचा त्यांनी अभ्यास केला. 98% त्यावेळेस त्यांना गुण मिळाले, परंतु इतकं करूनही त्यांना IITमध्ये मात्र दाखला मिळाला नाही. IITमध्ये दाखला घेण्याच्या रस्त्यात पुन्हा एकदा बोल्ला यांचं अंधत्व आलं, परंतु तिथे खचून न जात अमेरिकेतील सर्वोत्तम तांत्रिक शाळांपैकी एक असलेल्या MITमध्ये त्यांनी अर्ज केला आणि त्यांना स्कॉलरशिप मिळाली. भारतातील पहिला अंध विद्यार्थी म्हणून बोल्ला यांना MITमध्ये प्रवेश मिळाला. अंध असल्यामुळे अनेक अडचणींचा सामना करत त्यांनी अभ्यास पूर्ण केला. साम दाम दंड भेद वापरून त्यांनी शिक्षण पूर्ण केलं. याचं फळ म्हणजे MITमधून उत्तीर्ण होणारे ते पहिले आंतरराष्ट्रीय अंध विद्यार्थी ठरले.
आपल्या मायदेशी त्यानंतर ते परतले आणि आपल्यासारख्या अंध व्यक्तींना किंवा इतर व्यंग असलेल्या लोकांना अपंगत्वामुळे न मिळणारा रोजगार आपण द्यावा असा विचार त्यांनी केला. मग काय, अमेरिकेतून 2012मध्ये भारतात परतलेल्या srikanth यांनी बोलंट इंडस्ट्रीज सुरू केली. त्यासाठी भारताचे माजी पंतप्रधान डॉक्टर APJ Abdul Kalam यांनी त्यांच्या या कंपनीमध्ये पहिली फायनान्शियल इन्व्हेस्टमेंट केली. त्यानंतर रतन टाटा आणि इतर अनेक व्यावसायिकांनी देखील गुंतवणूक केली. srikanth यांच्या या बोलंट इंडस्ट्रीज कंपनीत पर्यावरणपूरक पॅकेजिंग वस्तू तयार केल्या जातात, जिथे अंध किंवा अन्य कोणतंही शारीरिक व्यंग असलेल्या व्यक्तींना रोजगाराच्या संधी दिल्या जातात. srikanth यांचं यश म्हणजे त्यांची बोलंट ही कंपनी वर्षाला 100 कोटींच्या पुढे नफा कमवते. अंध असूनही उद्योग क्षेत्रात उंच भरारी घेणाऱ्या srikanth यांनी फोर्ब्सच्या 30 अंडर 30 आशियाच्या यादीतही नाव कमवलं. याशिवाय प्रतिष्ठित युवा सेवा पुरस्कार, तेलुगू फाईन आर्ट सोसायटीचा युवा उत्कृष्ट पुरस्कार, Business Line Young Change Maker पुरस्कार असे अनेक पुरस्कार त्यांनी आपल्या नावावर केले. इतकंच नाही तर srikanth भारताच्या अंध क्रिकेट संघातही खेळले. srikanth यांची प्रेरणादायी गोष्ट 10 मे रोजी srikanth या चित्रपटातून मोठ्या पडद्यावर झळकणार आहे. या चित्रपटाचं दिग्दर्शन तुषार हिरानंदानी यांनी केलंय आणि निर्मिती भूषण कुमार यांची आहे. चित्रपटात rajkumar rao यांनी srikanth Bolla यांची प्रमुख भूमिका निभावली आहे, तर ज्योतिका, Sharad Kelkar आणि भरत जाधव देखील या चित्रपटात महत्त्वपूर्ण भूमिका साकारताना दिसणार आहेत. त्यामुळे आजच्या तरुणाईने आणि जन्मतः किंवा काही कारणामुळे अंधत्व आल्यास त्या लोकांनी आपलं जीवन हे संपवण्याचा विचार करण्याऐवजी srikanth यांच्याबद्दल वाचावं, srikanth यांचा येणारा चित्रपट पाहावा आणि त्यांची जिद्द, त्यांची चिकाटी ही आपणही अवलंबावी आणि एक नवा प्रवास सुरू करावा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक आणि शेअर करा. त्यासाठी MahaMTBच्या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. फेसबुकला देखील आम्हाला लाईक आणि फॉलो करा आणि इंस्टाग्रामवर देखील आम्हाला फॉलो करायला विसरू नका. भेटूयात अशाच एका नव्या विषयासह पुन्हा एकदा. धन्यवाद.